पाथर्डी तालुक्यातील करंजी गावात 2 दिवसांपासून झालेल्या सततच्या मुसळधार पावसामुळे गावात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. गावातील नदी नाले तुडुंब भरून वाहू लागल्याने अनेक शेतजमिनी आणि घरांमध्ये पाणी साचले आहे. विशेष म्हणजे गावाचे प्रमुख देवस्थान असलेल्या उत्तरेश्वर मंदिर परिसरातही पाणी शिरल्याने ग्रामस्थांकडून मोठी चिंता व्यक्त करण्यात येते. गावाच्या श्रद्धेचं केंद्र असलेलं उत्तरेश्वर मंदिर नेहमी भक्तांनी गजबजलेलं असतं. मात्र पुराच्या पाण्यामुळे मंदिर परिसर जलमय झाल्याने पूजा अर्चेची कामे अडथळ्यात आली आहेत. ग्रामस्थांनी एकत्र येऊन मंदिर परिसरातील पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. कांदा, मका, सोयाबीन आणि भाजीपाला पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. पिकांच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले आहे. शासनाने तातडीने पंचनामा करून मदत जाहीर करावी, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. गावातील मुख्य रस्ते आणि आंतरिक रस्ते पाण्याखाली गेल्याने त्याचा वाहतुकीवर मोठा परिणाम झालाय. नागरिकांना गावाबाहेर जाण्यास अडचणी येत आहेत. शाळा बंद ठेवण्यात आल्या असून मुलांच्या सुरक्षिततेसाठी पालकांकडून विशेष काळजी घेतली जाते. पूरस्थिती लक्षात घेता प्रशासनानं देखील तातडीने बचाव पथकं घटनास्थळी पाठवली आहेत. काही घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. गावात प्राथमिक शाळा आणि ग्रामपंचायत कार्यालय येथे तात्पुरती निवारा केंद्रे उभारण्यात आली आहेत. तहसीलदार आणि ग्रामसेवकांनी परिस्थितीचा आढावा घेतला असून नागरिकांनी अनावश्यक हालचाल टाळावी, असे आवाहन देखील करण्यात आले आहे. ग्रामस्थांनी सांगितलंय की अशा प्रकारचा पूर आम्ही याआधी कधीच पाहिला नव्हता. मंदिर परिसरात पाणी शिरणे ही मोठी दुर्दैवी बाब आहे. त्यामुळे शासनानं तातडीने मदत जाहीर करून नुकसानग्रस्तांना दिलासा द्यावा.